कोल्हापूर जिल्ह्यातील आरे गावात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. समर्थ अरुण वरुटे असं मृत पावलेल्या 9 वर्षीय मुलाचं नाव आहे. तो कोल्हापूरचा आरे येथील रहिवासी आहे. दूध आणल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली. घटनेच्या दिवशी बुधवारी मयत समर्थ शाळेत परीक्षा देऊन आला होता. पेपर देऊन आल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता तो घरात लाकडी जिन्याला बांधलेल्या झोपाळ्यावर खेळत होता. यावेळी घरी कोणीच नव्हतं. समर्थच्या वडिलांचं किराणा मालाचं दुकान आहे, त्यामुळे ते दुकानात गेले होते. आई, चुलता आणि चुलती तिघही घराजवळ असलेल्या शेतात काम करत होते. घरी 13 वर्षाचा मोठा मुलगा अथर्व होता. झोपाळा खेळत असताना समर्थला गळफास लागला. ज्यावेळी मुलाला फास लागला तेव्हा त्याला वाचवणारं घरात कोणीच नव्हतं, त्यामुळे त्याचा तडफडून मृत्यू झाला. ज्यावेळी गळफास लागला तेव्हा 13 वर्षाचा मोठा भाऊ अथर्व तोही दूध आणायला गेला होता. ज्यावेळी अथर्व दूध आणायला गेला तेव्हा समर्थ घरासमोर खेळत होता. मात्र भाऊ अथर्व जेव्हा घरी आला तेव्हा त्यानं समर्थला गळफास लागल्याचं पाहिलं आणि ओरडतच तो घराबाहेर गेला. आरडाओरडा ऐकून धावत आलेल्या कुटुंबियांनी समर्थला तातडीनं CPR मध्ये दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय.